अरे बाबा ते अतेच काऊन ठेवून राहिला, ते अच्च उचला अंगणात नेन तिकडे, अच्च उचलतं तर ते ठेवतं, तच्च उचलतं तर ते ठेवतं, असं कसं करतो रे? हा बाय कसं अय गौतम उचल हे अच्च सबन उचल, हे रिकामं कर आणि हे झाड असं साजरं. अरे भाऊ मी उचलतो ना बाय, अच उचललंय बाई इथं खालचं झाडलं, मग त्याला अति उचलून ठेवलो. आता दारात न्या आणि दारातून घरात न्या, घराचं अन्याय आहे ना, मग त्याला डबल घरात न्यावच काय नाही. अरे बा तू डोकसू नको चालू, मी सांगतो तसं कर. मुकाटाने सबन सबन भदळ उचल तिकडे ठेव, ते टाकून ये, नाहीतर याचं काही काम नाही. हे तुला पाहिजेत का हे पाणी गिनी भरेले लागत असेल तर घेऊन जाय, ते दारात ठेवून दे. असं काय मा सुमीला विचारतो ना मग, मा सुमीले दाखवायला आणू का मग? थांबा मग बाता तुम्ही तिला, आज घरीच आहे ते, वावरात गेलं नाही. मा सुमीले पटलं ना, तिला आवडलं तर मग मी नेतो ना. हो तशी बी मला म्हणे ते पाणी भरायला बदाळ पाहिजात. भाऊ मी बात सुमीले बोलावून आणतो. हो बाबा तो सुमीले संध्याकाळी बोलावतो, आता मग कामाच्या मदत आणतो काय दारात नेऊन ठेव बाबा, आणि मग संध्याकाळी आणजो बोलावून आणि मग नेजो बापा, तिची पसंतीनं नेजो तू. पहिले उचल हे दारात ने आणि साफ करे. आईले काय तू ना खरं ना अर्ध रक्त पेतकडे माल. <laughs> काय भाऊ मजा का करता, मी का डायन हो का डायन रक्त पेले. <laughs> आईले का हसतो का मला काय गौतम का कमाल त्या सुमीची का, खरंच कमाल रे त्या सुनबाईची. आता काय म्हणतो सुमी सुमी करतो का, पण कमाल ते बिचारीची. उचल बाबा उचल ठेवतो ती धन्य का, काय तोंड दुखवतो रे तू.
काहून खल्ला करतो रे त्याले, तुला माहित नाही का तो करते त्याच्या हिशोबानं.
अरे बा लो तोंड दुखवा लागते याले कामाले, म्हणून त्याला गावात कोणी कामाला सांगत नाही, घरीच असते बसेल. मग मी म्हटलं जाऊ दे, लेकाले मजुरी भेटते ना आपल्याला गडी भेटते, म्हणून मी सांगलो. असं डोकं खाऊन राहिला ना कालपासून. एक गोष्ट दाखव साहेब, अच्च उचलते तर ते ठेवते, ततून झाडफळा मारते, डबल ततीच नेऊन ठेवते. मी त्याला म्हणतो एखादा पण काय बाहेर नाही आणि फर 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 हे कर, बल्ला डोकं खाते लेका.
जाऊ दे रे, ते सुद्धा बुड्याचं पोरगं होय ना हे?
हा ना, हे संत आबाचं पोरगं होय ना ते मधुव जोरसं हलकं जाय डोक्यानं.
<laughs> नाही रे, साधा आहे तो. <laughs> तो तो आबाईले साजरा होता का रे? किती बोर आणून दे रे आपल्याला वावरातून, याद आहे रमेश तुले? हा बुडा हमेशा गोह्यात बोर असतोच, आला दिघून यावून आबा बोर की देत जाय रे, ढोरं घेऊन येत जाय का रे, आपल्या दारातून जात जायचं.
हो याची माय बी लय मायाळू होती बरं. हो आपल्या कामाला आली की सासरी बोले हे ते मायचं आणि तिचं तर लय पटे. येत आहे बाई तुले.
हो मग काय तर. <laughs> काय गौतम काय का संध्याकाळी उचलतं का घागर? ते उचलत नाही का तुले? येऊ का उचलून द्यायले?
तसं आहे ना बाप, मी म्हणतो कमालच आहे याची. अरे उचल ना माणूस असणार का माणसासारखा खसकन उचल ना काय रे बाईसारखं नाजूक नाजूक करत राहतं. अगो उचलून देतो. <laughs> नाही ना बा, कुठली किटली तुमचे का करतो नुसतीच मला भरून द्यायला लागेल ना. हिचा आकार लय साजरा आहे भाऊ, मा सुमीले आवडीन हे इले ना मी बाजूले ओलादी ठेवतो. ह्या बाय हे दोक्षार घे तू घरी नेऊन ठेव. हा सुमी जवळ नेऊन ठेव आणि मग ये बा कामाले, तू तुझ्या घागरीसाठी माझ्या घर नाही साफ करशील.
मा सुनीचं नाव आहे का रे सुमी?
<laughs> हो, त्या सुनीचं नाव आहे ना आत्या, सुमी होय ना. मग बायको लय हुशार आहे आत्या, 12वी शिकेल आहे ती. आता ते पुराण नको सुरू करू त्या सुमीचं, मग संध्याकाळी येतो शांततेनं. त्या आत्या तुले चाई पाजते आणि मग सारा तो लग्नाचा अशी हिस्ट्री सांगतो. बाई आता तू विषय काढशील ना तर तो सोयरीक पासून तो घोड्यावर बसेलो लेकरं वयलोक तुला कोट सांगते तो. सुमीनं असं म्हणलं होतं, सुमीच्या बापानं तसं म्हणलं होतं. मी कालपासून हन्यात आलो. आता पाय असं मजा का करतात बुवा हे? मजा का नाही करत मी आता. चाल उचल लवकर, हे कर लवकर लवकर कामा. चल इकडे ये, हे टोपला ने.
का होत रे त्याला खेकस खाकस करतो, करते ना. अमाय, हा गौतम सापडला का तुम्हाला कामाला? गावात दुसरं कोणी सापडलंच नाही काय?
आता सापडलं नसतं कोणी तर आणलं असतं काय याले मी. सबन जण बावरायचे काम आहेत आहे. हे घरचे काम करू तरी लागते का कोणी? हे साफ करा आणि ते साफ करा, हा बिचारा करते.
अरे बापा, पण हा जामला काही कामाचा आहे काय? अहो रत्ने, त्याला म्हटलं ह्या पाय काही गरज नाही कोणाची ना काही कायची. हा आता दिलं ना त्यांना बाहेरलं सबर काट्या कुट्या तोडताड करून दिल्या, हे करून दिलंय. घरातलं म्हटलं करतो मी. हा तू बी हायसच ना हातभार लावेले, दुकान बंद केलं असेल ना ते उलसक तिलसक बाहेर नेऊ लाग, बाकीचं करतो मी झटक झटक. अहो करतो ना आम्ही दोघे मिळून, काय मिळून भोर आहे.
ठीक आहे मग गौतम, या तुझ्या हाताशी राह रे तू.
नाही हो माय बाई, मग नाही मी थांबती नाही मी आती. गौतमच्या डोक्याला डोकं कोणाला माय नाही घशा सकून येते नाही कळला करू करू.
आईले का ते बाया तुला हसतात का करणं का बरोबर काम. <laughs> वहिनीले काय वहिनी मजा का घेतात बुवा माल्या. त्या रोजी हापशीवर माझी सुमी होती पाण्याले, मग मी बी गेलो. म्हणलं मा सुमीले ना गुंड काही उचलत नाही, म्हणलं मी गेलो तिले पाणी भरू लागले. वहिनी मजा का करत बुवा माया.
काय बाई हो, सुमीले गुंडे नाही उचलतायत काय? मेळच आहे मग या दोघायचा. तू भरता का रे मग पाणी? हा पाणी भरायला घरीच असते ते, वावरात कुठे जाते तो? ते सुमी मारे वावराईन जाते आणि याले मारे शात होते. तर दांगडो दांगडो असते त्याच्या घराच्या अंग. येऊ हे करतच नाही ना माय काही, लो डोकं दुखी आहे ना. हा बायको भल्ली पटाईत आहे, कोणत्याही कामात घाला, पण हा काहीच कामाचा नाही. आणि नाही ना, कपड्याचं दुकान म्हणता तुम्ही, पण कपड्याचं दुकान एकाच गावात दोन दोन दुकानं चालतील का? काय करा बाई आता, मा दुकान काय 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 लावल्या लावल्या बसतात की काय नाही.
बरोबर आहे ना बाबा आईचं. येऊ शकत गादी आपलेच तर दुकान कसं कोणते का लाईन लागली आहे गिरायकाची? हा, आणि त्या कपड्याच्या दुकानावर बाबा भागते का? हा, कसं रोजची कमाई असली तर बरं राहते.
ती बी बरोबर आहे. नाही हो बरोबर आहे. नाही नाही मी आम्हाला तसं गावात नाही, जसं म्हटलं फाट्या गिट्यावर कुठे दिलं असं टाकून तर.
बाबा मग रोज त्याला जाणून येणं, अजून तो तिचा दगदग वाढला, खर्च वाढला, टेन्शन वाढली. आपल्या जीवाला वर संध्याकाळी किती वाजता येते काय कोणी जाईन कशी ते? हा, आणि ते ऑटोचा भाड्याचा पैसा आणि ते काय पुरणार आहे का ते?
हो ले का ते बी आहे. नाही कोणतं दुकान टाकून द्या तिला, म्हणजे नेमकं करावं काय नेमकं ते करील काय जसं घरी बसले.
कटलरी दे ना टाकून. हा तसं बी आपल्या गावात काही कटलरी नाही काही नाही. हा बांगड्याचं टाका नाही तर बांगड्या द्या ना. हा काही लगन कार्य असलं काही असलं तर बांगड्या जसं खपतात, बांगड्याचं टाका ना कटलरीचं, जसं सर घरातलं असं सुई फणा आईनी सर याचं सामान जसं.
आई तोही काही एवढा बिझनेस नाही, ते कसं रोजचं पाहिजे ना.
मी एक सांगू का?
योगिता आम्ही बोलून राहिलो ना.
अरे सॉरी.
थांब सुन बाई, ये इकडे.
हा नाही बाबा, म्हणजे मी तशीच आली होती.
हा मग आली तर काय, ती काय कोणती याची मीटिंग नाही चालू बाई, आणि असली तर तू सूनच आहे त्या घरची, तुला प्रत्येक याच्यात बोलायचा अधिकार आहे. सांग तुला काय, तुझा काय, तुला काय वाटते, म्हणजे कसलं काय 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 मत काय तुझं, कसं दुकान टाकायचं का काय करायचं का, त्याला कोणता बिझनेस द्यायचा, याविषयी काही बोलणार आहेस का तू? सांग सांग, स्पष्ट सांग.
आता तुमच्या दोघा बापले कायचं डोकं नाही चालून राहिलं तर ते तिचं काय चालणार आहे? <laughs> नाही म्हणजे माझा असा विचार आहे, जसं जसं हे म्हणतात की आत्याला रोजची कमाई पाहिजे, म्हणजे रोजच, तर मग रोजच्या उपयुक्त असणारं दुकानाच आपण टाकलं तर जसं किराणा दुकान. आता किराणा दुकानात कसं रोजच लागणारं सामान हे लोकांना न्यावंच लागते. साड्या म्हणा, बांगड्या म्हणा, कटलरी म्हणा किंवा आणखी कुठलं, हे ओकेशनली झालं, जसं घ्यायचं असलं तर घ्या नाही तर राहू द्या. त्याच्याविषयी टाळाटाळी केल्या जाते की अर्जंट काहीच नाही ते की नाही बांगड्या घ्यावंच लागतात किंवा साडी घ्यायच लागते असं काही नाही. पण दूध, ब्रेड, बिस्किट, किराणा, चहा, साखर, पोहे हे तर माणसाला घ्यावंच लागते ना. हा उधार म्हणा किंवा नगद म्हणा, कशी म्हणा, पण घ्यावंच लागते. तर म्हटलं आपण किराणा दुकानात आत्याला टाकून दिलं तर.
वा रे वा, शब्बास. <laughs> लाखात एक गोट केली बाई. पाय रे, ऐका कशी हुशार आहे माई सून, मस्त बाई, बराबर.
<laughs> म्हणजे असा असा माझा विचार आहे की हेच योग्य राहील का? योग्य आहे, पण लय बारकं चिरकं सामान राहते ते, तेवढं देणं सुशील का त्या पहिले?
हा चुप बसा, तुमचं डोकं तर ती बंद होते तर ती मासुनीचं डोकं चालू होते. बरोबर निर्णय दिला बाई. हे बाय राजू.
हा बाबा.
किराणा दुकानाचा विचार कर. हा
हा बाय रमेश, किराणा दुकानात काही सोपं नाही आहे. हाय म्या म्हटलं की नाही? <laughs>
काऊन काऊन सोपं नाही? तुला पटलं नाही का तू सुनबाईचा निर्णय?
नाही नाही, तिचा निर्णय साजराच आहे, तिची आयडिया काही वाईट नाही, चांगलीच आहे, बराबर आहे तिचं म्हणणं की किराणा दुकानाचं कसं रोजच दुपट्यासारखं उकडा चालू राहते जसा, पण माल का थोडा भरा लागते काय? अन किराणा दुकान अन गिकान तो का उदळा पैसा आहे का निरा जती तती साठवून ठेवायले. आता साड्याचं दुकान टाकलं त्यात तुला पैसा अटकून बसला. हा मला किराणा दुकान टाकून देशील काय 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 निरा का पैसा गुंतूनच ठेवता का तुला? राहू दे, काही गरज नाही, मी बरोबर वावराईत जातो, हे ते मजुरी गिजुरी आहे त्याच्यावर भरती मा पोट का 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 मला का रोज का सोनं पाहिजे का खाले? काही काम नाही, मा हातापाय जोर आहे त्यातलं मी करतो कम मजुऱ्या गिजुऱ्या, आणि जा वागती नाही झालं ता वागते, पाहू मग पुढे. आतापासून काही नाही पाहिजे दुकान गिकान. बरं झालं नाही ते योगिताचीच आयडिया चालली असती. मा डोक्यात येते ना ते अशा आयडिया, तिच्या डोक्यात कुठून येतात काय सांगा. नाही म्हटलं अशी साजरी आयडिया मा डोक्यात आली असती तर मला बी नाव झालं असतं. पण बाई योगिताचं डोकं लच चालते बाई, किती म्हणलं तरी.
मला वाटलं की जे देवकी पहिले पटणारच नाही किराणा दुकान गिकान. अहो रत्ने, पट्याचं नो पट्याची गोट नाही, पण पैसा थोडा गुत्ते का त्याच्या? दुकान म्हणलं म्हणजे का तोंडाची गोठ आहे काय? पाहिलं नाही का साड्याचं दुकान टाकलं, उड्या मारत तुला अन पैसा गुतला का त्याचा? आणि हे दुकान का एकली चालूशील का तू लागे? एवढी पटाईत आहेस काय? बरं, तुमचा भाऊच म्हणते माय बाई, म्या नाही म्हटलं, म्या नाही म्हटलं माय तुम्हाला दारा दुकान टाका की काहीतरी, म्या काहीच नाही म्हटलं माय बाई, मी नाहीच माहिती त्यातली. तुम्ही ये दुकानात आला चालते, मी आपण जसंच करू राहिलो तसंच करा.
नाही नाही, ते दुकान चालवायचं न चालवायचं त्याचा काहीच गोट नाही देवकी बाई. मला काय म्हणणं आहे, आता साड्याच्या दुकानातलं काय कोणत्या किती साड्या जातात तुमच्या रोजच्या, मला माहित नाही काय? 4 दिवसातून एक साडी नाही जात तुमची. हा, 10 बाया येतात आणि 15 साड्या पाहतात आणि चालल्या जातात. हा, तुम्ही तिच्यातच जाते सारा दिवस गळ्यामुळ्यात गळ्या गळ्यात. अशानं कुठे भागणार आहे का हे? काय आता चालू आहे तुमचा टाइमपास चालू आहे, याचा काही विषय नाही. पण तुले कसं बाई, हा तुले रोजच हे पाहिजे, रोजची कमाई असली बाई तो इथं टेन्शन नाही. हा देव का बाई, मी काय म्हणतो, किराणा दुकान योगितानं म्हटलं ते बरोबर आहे तिचं.
हो, आणि आपण आट्याला एखादी गाय म्हैस असंही घेऊन देऊ शकतो ना, आपलाच तर घरी आहे. सांग बाई, हे मा डोक्यात आलो नाही. मस्त घरी दोन दोन म्हशी आहेत. मी आधीच म्हणा लागत होतो की आपल्या घरची एक म्हैसच देव का वैले देऊन द्या ना, दुभत्या तर आपच त्याचं भागते. काय बाई रत्नी, तो डोक्यात लय कंद आहे, काहीच येत नाही त्या डोक्यात. सारे आयडिया योगिताच देऊन राहिली. सासू म्हणून तू एखादीच आयडिया दे.
<laughs> तसं म्हणता काय? बरं मग काय हो देव की बाई, मी काही म्हणून राहिलो का? ते योगिताचीच म्हणणं आहे. चालते मग.
मी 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 काय म्हणतो, <laughs> मला बी डोक्यात लय साजऱ्या साजऱ्या आयडिया येतात. <laughs> आपण देऊ का पहिले ना म्हैस नाही देऊ, आपण गाय देऊ गाय. माय बाई नाही हो माय, मला गाय नाही पाहिजे आणि म्हैस नाही पाहिजे. तो घरी ते एकच गाय आहे आणि गायचं दूध तू येस घरी पाहिजे. आणि मग रमेशला दूध गायचं दुधाची तुला माहित नाही का त्याला हे आहे, म्हशीचं दूध तो पेत नाही, त्याला गायचं दूध पाहिजे. आणि गाय तो आज घरी राहते, मला नाही पाहिजे गाय घे. आणि बाय बाबू रमेश, म्हैसी नाही पाहिजे मला, सस्ती आहे का म्हैस काय बी.
बाई तू कुठे चालली केले? तू दुधाची शिकशील ना तिचं? हा बरोबर आहे. एक म्हैस तुला असं समज की तुला आता मी अन्नातच दिली एक म्हैस. हा
काय करा माय, म्हशीचंच झालं पक्क, मा गाईचं नाही झालं पक्क. अजून काय आहे का माझ्या डोक्यात? मला तर काही लोक आठवती नाही काय आहे माघारी. म्हणजे मी देवकी बाई होती त्याच्यावर ते पैसे कमावतील. काय देऊ शकतो, काय देऊ शकतो? हां, घर बांधून देऊ शकतो का? म्हणजे त्याही घरात राहतील आणि भाड्यानं घर देतील, भाडंही कमावतील. मी काय म्हणतो, <laughs> माझ्या डोक्यात लय साजऱ्या साजऱ्या आयडिया येतात, योगिताला तरी काही येत नाहीत. मी काय म्हणतो, आपण बाईले ना साजरं 3 मजली घर बांधून देऊ. हा, एका मजल्यावर बाई राहतील आणि 2 मजले भाड्यानं देतील. हा, लहान भाडं येईन मग बाईले.
डोकं चालत नाही तर चालू नका. हा ती योगिता संग काय हे चालू आहे का तुमची दोघीची शर्यत? कोण काय सांगते कोण काय सांगते? त्या पोरीनं हिशोबातल्या आयडिया दिले. हा किराणा दुकान आपल्या बजेटमध्ये बसू शकते, माल किती भरायचा काय भरायचा हे आपण ठरवू शकतो. हा म्हैस आपल्या घरीच आहे, काही इकत आणून द्यायला लागत नाही. 3 मजली घर केवढ्याच होते काही हिशोब, काही त्याला मेळ बूड बाळ काही जागा कुठे बांधता 3 मजली घर? हे पाडता नाही ते बांधता का? काही नाही डोकसे पत्ता नाही, कुकळी काही बडबड करत नाही. बसा मोकळ्या खाली.
बरं म्हटलं राजू, ते आपल्या सुरेशला विचारतो बरं, किराणाचा माल गेल कुठून भरते तू दुकानात काय तर. हा.
बरं बाबा हो.
अरे रमेश, माई काही गरज नाही ना. हा, या माणसाला नेत जाय मळ्यात वावरात वा संग कामाले. हा, मी बी जातो. मला काय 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 बाबू, मा गावात नाही तरी बाबा मी काम मजुऱ्या करतच ना. मी काय काय घरी थोडी बसेल. हा, आता होती तो घरी, हा म्हणून घरी होती, नाही तर मी वावरात जातोच बाबू.
आत्या तू चुप राह, तुला नाही माहीत, बरोबर करतो आम्ही.
बाई मी काहीच नाही म्हणून राहिलो, समजा राजूच आणि योगिताचाच आहे. हा बाई, तास देखता योगितानं सांगलं ना हा की किराणा दुकान टाका म्हणून आमचं डोकं चालून राहिलो, सकाळपासून बसून राहिलो, काय करायचं काय करायचं. तू घर बसल्या बाई बरं आहे ना. हा.
आत्या, बाबा म्हणतात ते बरोबर आहे ना. आवा माय, बाबा म्हणते ते समजा बरोबर आहे, पण मा भावाच्या जीवाला किती घोर. हा पैसा त्याचा का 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 काय काय झाडाला लागला का नाही रा झाड आलोले की आलं. हा, रातन दिवस नाही रा वावरान राव राव काम करते मा भाऊ. अन धरलं तर दुकान, म्हैस का सस्ती आहे माय, 40-40 50-50 हजाराची म्हैस आहे म्हणलं का का त्याच्यापेक्षा महागाची आहे पण सस्ती नाही. हा का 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 तोंडाची गोठ आहे का काही बी नाही रा. मी तर माय त्याच्यावर बोजच झाली मग असं नाही राही यानं तर.
देव का बाई, आता म्हटलं तर म्हटलं, डबल असं म्हणायचं नाही.
तसं नाही ना रमेश.
आत्या बरोबर करतो आम्ही. योगिता चहा कर सर्वांसाठी, ते मामांना उठव आणि चहा ठेव.
आ हो आत्या, तुम्ही उठवा ना मामाला. हा मी देता आज ते जाय तू ठुईच्या. काय गं माय, मा तर डोकं पहिले चाललंच नाही. सग घरीच म्हैस होती दारात, रोज जातो ना मी तिला पाणी पाजले, चारा टाकले तरी याद नाही. रत्नी जशा बदामा खात जाय बदामा. आज तो आला सल्ला सल्ला असता सगळ्यांना मा कौतुक केलं असतं. रत्नाने किती साजरा सल्ला दिला. हा म्हैस बी घरी, हा पण डोक्यातच चारा आहे ना, त्या म्हशीले टाकतो ना अर्धा डोक्यात घालतं. काय बाई, किराणा डोक्याचं मा डोक्यात कोण नशील आलं, हे योगिता डोक्यात कुठून आलं?